नमस्कार. आता रियाने रवीला भेटायला बोलावलेलं असतं रियाच्या आईवडिलांना. ती सांगते माझ्या आईवडिलांना भेटायला ये. तेव्हा रवी म्हणतो ठीक आहे, येताना मी सोबत डेझर्ट घेऊन येतो. तेव्हा ती म्हणते हां. मग ती म्हणते मॉम डॅड आता येतोय तो, सोबत डेझर्ट घेऊन येतोय, भरपूर वेळ झाला तरी तो येत नाही. तेव्हा रियाचा बाप म्हणतो अगं तुझा डेझर्टवाला डेझर्ट सोबतच येतोय वाटतं. तेव्हा लगेच रिया लाजते. थोड्या वेळाने रियाची आई म्हणते नाही नाही, आता आपल्याला उशीर होतोय, आपल्याला निघावं लागेल. तेव्हा विक्रांत म्हणतो हो अरे बेटा आम्हाला निघावं लागेल, खूप उशीर होतोय, तो अजून आला नाही. तेव्हा रिया म्हणते डॅड थोडा वेळ थांबा ना, येईलच तो इतक्यात, थांबा ना डॅड. आणि लगेच दारावरची बेल वाजते. तेव्हा रियाला आनंद होतो, ती खुश होते आणि म्हणते बघा आला असेल तोच असेल. आणि रिया दार उघडते तर समोर रवी असतो. आता रवीला बघून रिया खूपच खुश होते आणि रवी हा घरात येतो. रवी घरात आल्या आल्या विक्रांत त्याला बघतो आणि विक्रांतच्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण हा मुलगा जो माझ्या मुलीला मुलगा आवडतो हा दुसरा तिसरा कोणी नसून तर तो सुधाकर गायकवाडचा मुलगा असतो. म्हणून विक्रांतला खूपच राग येतो. विक्रांत जोरात ओरडतो, हा या मुलाशी तू लग्न करणार आहेस, हा मुलगा तुला आवडतो, असला हा फालतू मुलगा. तेव्हा रिया म्हणते डॅडा काय बोलताय तुम्ही हे. तेव्हा लगेच विक्रांत म्हणतो हो अगं हा कोण आहे माहिती आहे का, माझ्या हाताखालच्या एका माणसाचा मुलगा आहे, सुधाकर गायकवाडचा, मी त्याचा बॉस होतो आणि माझ्या नोकराच्या मुलाशी तू लग्न करणार आहेस, तो तुझा बॉयफ्रेंड आहे, तो तुला आवडतो, अजिबात नाही, मी कधीही याला मान्यता देणार नाही, मी तुझं आणि याचं लग्न कधीच लावून देणार नाही. तेव्हा रिया म्हणते डॅडा तुम्ही त्याचा अपमान करताय, मला हे आवडत नाहीये, डॅडा स्टॉप it. तेव्हा विक्रांत म्हणतो रिया शांत बस. आणि तो रवीकडे येतो आणि रवीच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो अरे आपली लायकी ओळखून तरी प्रेम करायचं, आपली पायरी ओळखून तरी मुलीला प्रपोज करायचं, एवढं पण तुला साधं कळत नाही का, सुधाकर गायकवाडने तुला शिकवलं नाही वाटतं. आता मात्र रवीला राग येतो. बाबांना बोलल्यामुळे रवीला राग येतो. रवी म्हणतो एक मिनिट, काय बोलायचं असेल ते मला बोला, माझ्या बाबांना बोलायचं नाही. तेव्हा तो म्हणतो का बोलायचं नाही, त्याचेच संस्कार असतील हे, बाप तसा बेटा, तो काय करतो तसंच तू करणार. तर इकडे आता भरपूर वेळ झाला रवी घरी आला नाही म्हणून मीराला टेन्शन आलेलं असतं. मीरा सत्याला म्हणते अहो अजून रवी भाऊजी घरी आलेले नाही आहेत, चला आपण जाऊन बघून येऊया. तेव्हा रवी कुठे गेला असेल हे मीराला माहीत असतं, कारण तो रियाला भेटायला जाणार आहे हे तो मीराला सांगून गेलेला असतो. मग सत्या म्हणतो अगं पण तो कुठे गेला आहे मला माहीत नाही. तेव्हा मीरा म्हणते मला माहीत आहे, चला तुम्ही फक्त माझ्यासोबत, अजून ते घरी आले नाही, तिकडे काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना. तेव्हा सत्या म्हणतो अगं कुठे, मला काहीच माहीत नाही, तू काय बोलतेस कळत नाही. मीरा म्हणते तुम्ही चला पटकन, मी तुम्हाला सांगते. आणि मीरा गाडीमध्ये वाटेत सगळा प्रकार सत्याला सांगते. आता सत्याला टेन्शन येतं. सत्या म्हणतो काय, त्या साहेबाच्या पोरीशी ह्याचं लफडं आहे, ही पोरगी त्याला आवडते, बाप रे धूमकेतू, आता कसं होणार? तेव्हा मीरा म्हणते तेच तर मला टेन्शन आलं आहे, चला तुम्ही. आणि त्या घरात येऊन बघतात तर काय सत्या मीरा तो विक्रांत रवीला मारत असतो. आता मात्र ते बघून सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सत्या विक्रांतवर धावून जातो आणि त्याला चांगलंच परत चोप चोप चोपतो आणि म्हणतो तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावाला हात लावायची? ते बघून रियाला धक्का बसतो. हा गुंड इथे काय करतोय? हा रवीचा भाऊ आहे, रवीने मला कधी सांगितलंच नाही. अरे बापरे, केवढा मोठा प्रॉब्लेम झाला, आता काय करू मी? ती तिच्या डॅडाला समजावत असते पण डॅडा काही ऐकायला तयार नसतात. विक्रांत सत्याला म्हणतो ए तुझ्या या भावाला घेऊन जा, लायकी नसताना देखील माझ्या मुलीवर प्रेम करून बसलाय, चल निघ इथून, माझ्या मुलीला तुझ्या भावाला मी कधीच देणार नाही. सत्या म्हणतो कशी देणार नाही ना तेच बघतो, नाही या दोघांचं लग्न लावलं तुझ्या नाकावर टिचून तर बघ. आता मात्र सत्या हा रवीला घेऊन जातो, पण जाताना चांगलं वाक्य बोलला त्यामुळे रियाला बरं वाटतं. रिया म्हणते जरी डॅडाने साथ दिली नाही तरी त्याचा हा भाऊ आम्हाला नक्कीच साथ देईल. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.